मुंबई भारताची आर्थिक राजधानी, जेथे लाखो लोकांचा जीवन प्रवास मुंबई लोकल ट्रेनवर अवलंबून आहे. पण हीच लोकल जी मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाते, तीच आता मृत्यूचा सापळा बनत आहे. 9 जून 2025 रोजी मुंब्रा स्थानकाजवळ एका भीषण अपघाताने संपूर्ण मुंबई हादरली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणाऱ्या एका लोकल ट्रेनमधून 11 प्रवासी खाली पडले. यात 5 जणांचा मृत्यू झाला आणि बाकी जण जखमी झाले. हा अपघात नेमका का घडला? यामागील कारण काय आहे? मुंबईच्या लोकल ट्रेनमधील प्रचंड गर्दी, अपघातांची आकडेवारी आणि यावर उपाय म्हणून चर्चेत असलेले ऑटोमॅटिक डोअर्स, तसेच सरकार आणि राजकीय पक्षांचे दावे आणि जनतेच्या भावना, या सर्व गोष्टींचा आढावा घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी विनोद डेंगळे आणि तुम्ही बघत आहात डिजिटल रन. 9 जून 2025 रोजी सकाळी कासारा येथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणारी एक local train Mumbra आणि दिवा स्टेशन दरम्यान होती. प्रचंड गर्दीमुळे अनेक प्रवासी दरवाजाला लटकून प्रवास करत होते. त्याचवेळी दुसरी लोकल कल्याणच्या दिशेने येत असताना दरवाजाला लटकलेल्या प्रवाशांना धक्का लागला आणि 11 जण खाली पडले. यात 5 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर बाकी जण गंभीर जखमी आहे. प्रत्यक्षदर्शींनुसार ट्रेनमधील गर्दी इतकी होती की प्रवाशांना डब्याच्या आत जागा मिळणे अशक्य होते. अपघातानंतर जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. या अपघाताने मुंबई लोकलच्या सुरक्षा समस्येवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. गेल्या काही वर्षात अशा अपघातांमध्ये सातत्याने वाढ होण्यामागची नेमकं कारण काय आहेत, समजून घेऊया. टोकियो नंतर जागतिक स्तरावर दुसरी सर्वात व्यस्त रेल्वे यंत्रणा म्हणून मुंबई उपनगरीय रेल्वेची ओळख आहे. याद्वारे दररोज 75 लाखांहून अधिक प्रवाशांना सेवा दिली जाते. मात्र हीच लोकल गेल्या काही वर्षात अपघातांचे केंद्र बनले आहे. 2005 ते 2024 या कालावधीत मध्य आणि पश्चिम रेल्वेवर मिळून 51,802 प्रवाशांच्या अपघातांमध्ये मृत्यू झाला आहे. यामध्ये मध्य रेल्वेवर 29,321 आणि पश्चिम रेल्वेवर 22,481 मृत्यू झाले आहेत. गेल्या 2 वर्षात ठाणे, कल्याण, वसई आणि बोरिवली या स्टेशन दरम्यान सर्वाधिक अपघात नोंदवले गेले आहेत. या अपघातांमागील मुख्य कारण आहे लोकलमधील प्रचंड गर्दी. मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये प्रवाशांची संख्या डब्यांच्या क्षमतेपेक्षा कित्येक पटीने जास्त असते. सकाळी आणि संध्याकाळी पीक अवर्समध्ये प्रवासी दरवाजांना लटकून प्रवास करतात, ज्यामुळे असे अपघात घडतात. याशिवाय तांत्रिक बिघाड जसे की सिग्नल फेल, अपुरी देखभाल आणि प्रवाशांचा बेजबाबदार वर्तन, उदाहरणार्थ ट्रेनमध्ये स्टंट करणे, ही देखील यामागची कारणे आहेत. 2022 ते 2024 या कालावधीत मध्य रेल्वेवर दरवर्षी सुमारे 1,500 ते 2,000 अपघात नोंदवले गेले आहेत, तर पश्चिम रेल्वेवर हा आकडा 1,200 ते 1,800च्या आसपास आहे. ही आकडेवारी धक्कादायक आहे आणि यावर तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. मुंबई लोकलमधील गर्दी ही नवीन गोष्ट नाही. मध्य आणि पश्चिम रेल्वेवर दररोज 35 लाखांहून अधिक प्रवासी प्रवास करतात. वाढती लोकसंख्या, अपुरी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आणि मर्यादित रेल्वे डबे यामुळे ही समस्या गंभीर बनली आहे. मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावर CSMT ते कसारा आणि पश्चिम रेल्वेच्या चर्चगेट विरार मार्गावर सर्वाधिक गर्दी असते, कारण या भागामध्ये मुंबईपेक्षा कमी किमतींमध्ये घरे उपलब्ध असल्याने लोक इकडे स्थायिक झाले आहेत. गर्दीमुळे प्रवाशांना डब्याच्या आत जागा मिळत नाही आणि ते दरवाजांना लटकतात. यामुळे अपघातांचा धोका वाढतो. 2022 मध्ये एका तरुणाचा ट्रेनमधून पडण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्यामध्ये तो जखमी झाला होता. त्यानंतर उच्च न्यायालयाने वारंवार रेल्वे प्रशासनाला खडे बोल सुनावले.
मोठ्या संख्येने प्रवासी असल्याची सबब पुढे करून रेल्वे प्रशासन आपली जबाबदारी झटकू शकत नाही. ज्या पद्धतीने मुंबईकर प्रवास करतात ते लज्जास्पद असल्याची टीका करत उच्च न्यायालयाने रेल्वे प्रशासनावर टीका केली. रेल्वे प्रशासनाने नवीन लाईन्स आणि उपनगरीय सेवा वाढवल्याचा दावा केला आहे, पण प्रत्यक्षात डब्यांची संख्या आणि प्लॅटफॉर्मच्या सुविधा अपुऱ्या पडतात. याशिवाय मुंबईतील रस्ते वाहतूक आणि ट्रॅफिक जाममुळे local train हाच पर्याय अनेकांसाठी उपलब्ध आहे, ज्यामुळे ही गर्दी आणखी वाढते. मुंब्रा अपघातानंतर रेल्वे बोर्डाने मुंबईच्या सर्व लोकल ट्रेनमध्ये ऑटोमॅटिक डोअर्स लावण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे चालत्या ट्रेनमधील दरवाजे बंद राहतील आणि प्रवाशांचा लटकण्याचा धोका कमी होईल. याशिवाय विद्यमान डब्यांमध्ये डिझाईन बदलून ऑटोमॅटिक डोअर्स बसवले जाणार आहेत. पण हा उपाय कितपत प्रभावी आहे? ऑटोमॅटिक डोअर्समुळे अपघात कमी होऊ शकतात, पण गर्दीचा मूळ प्रश्न सुटणार नाही. रेल्वे प्रशासनाला डब्यांची संख्या वाढवणे, नवीन मार्ग विकसित करणे आणि पीक आवर्समध्ये अधिक ट्रेन चालवणे आवश्यक आहे. याशिवाय मुंबई मेट्रो आणि मोनोरेल यासारख्या पर्यायी वाहतूक व्यवस्थांचा विस्तार करणे गरजेचे आहे. सध्या मेट्रो लाईन्स मर्यादित आहेत आणि बेस्ट बस सेवा अपुऱ्या पडतात. मुंब्रा अपघातानंतर रेल्वे बोर्डाने तातडीने सुरक्षा उपाययोजनांवर काम सुरू केले आहे. रेल्वे मंत्र्यांनी अपघाताबद्दल शोक व्यक्त करताना ऑटोमॅटिक डोअर्स आणि नवीन तंत्रज्ञानाच्या वापरावर भर दिला. पण विरोधी पक्षांनी सरकारवर टीका केली आहे. त्यांचे म्हणणे आहे की रेल्वे प्रशासनाने गर्दी कमी करण्यासाठी ठोस पावले उचलली नाहीत. काही राजकीय नेत्यांनी रेल्वेच्या खाजगीकरणावरूनही प्रश्न उपस्थित केले, तर काहींनी स्थानिक पातळीवर सुधारणा आणि नवीन डब्यांची मागणी केली आहे. रेल्वे प्रशासनाने नवीन लाईन्स आणि सुविधा वाढवण्याचे आश्वासन दिले आहे, पण गेल्या काही वर्षांतील आकडेवारी पाहता प्रत्यक्षात अंमलबजावणी कमीच दिसते. मुंब्रा अपघातानंतर सोशल मीडियावर जनतेचा संताप उफाळला आहे. अनेकांनी एक्स माध्यमावर पोस्ट करत रोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो, तरी सरकार काहीच करत नाही अशी प्रतिक्रिया करत रेल्वे प्रशासनाच्या निष्काळजीपणावर टीका केली आहे. काहींनी ऑटोमॅटिक डोअर्स निर्णयाचे स्वागत केले, पण डब्यांची संख्या वाढवण्याची मागणी केली. या अपघातामुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण आहे. अनेकांचे म्हणणे आहे की मुंबईच्या आर्थिक प्रगतीसाठी local train आवश्यक आहे, पण त्याचवेळी सुरक्षेचा प्रश्न गंभीर आहे. बुलेट ट्रेन आणि वंदे भारत सारख्या प्रकल्पांवर खर्च करण्यापेक्षा लोकल ट्रेनच्या सुधारणांवर लक्ष देण्याची मागणी केली आहे. मुंबई लोकल ही मुंबईकरांचा जीव आहे, पण तीच आता मृत्यूचा सापळा बनत आहे. मुंब्रा अपघाताने पुन्हा एकदा रेल्वे प्रशासन, सरकार आणि समाजाला जागे केले आहे. ऑटोमॅटिक डोअर्स, नवीन डबे आणि पर्यायी वाहतूक व्यवस्था यामुळे काही प्रमाणात सुधारणा होऊ शकते, पण जोपर्यंत गर्दीचा मूळ प्रश्न सुटत नाही तोपर्यंत असे अपघात थांबणार नाहीत. आपण सर्वांनी एकत्र येऊन सुरक्षित आणि कार्यक्षम वाहतूक व्यवस्थेसाठी आवाज उठवला पाहिजे. ही स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा डिजिटल रणसिंग. धन्यवाद.